नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओची सुरुवात करत असताना जे की ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी जी काही निषेधार्थ घटना घडली, त्या घटनेचा जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय निषेध करावा तेवढा कमी आहे. मनातून असं वाटतं, अशा घटना जर शाळेत घडत असतील तर भविष्यात कसं असणार आहे? या घटनेला जबाबदार जर बघितलं मित्रांनो, तर सगळेच लोक जबाबदार आहेत बरं का, लक्षात घ्या. शाळेमध्ये विद्यार्थी येतो म्हटल्यानंतर, शाळेमध्ये विद्यार्थी येतो म्हटल्यानंतर शिक्षक अगोदर हजर राहतात, पहिला मुद्दा आहे. म्हणजे शिक्षकांनी सुद्धा त्या गोष्टीचं गांभीर्य घेणं गरजेचं आहे. तुम्ही जिथे काम करताय तिथं सुद्धा गांभीर्यानं राहणं गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा झाला. त्यानंतर सेक्युरिटी महत्वाची असते कुठल्याही शाळेमध्ये, दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा, अत्याचार झाल्यानंतर जेव्हा त्या मुलाचे मुलीचे आईवडील जेव्हा पोलीस स्टेशनला गेले तेव्हा गुन्हा नोंदवून घेणे त्या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. चौथा मुद्दा, गुन्हा न घेण्याचं कारण पोलिसांची चुकी की पोलिसांना फोन करून न घेण्याचा सल्ला देणाऱ्याची चुकी. मित्रांनो, मी तर याच्या स्पष्ट सांगेन, प्रशासन जागेवर व्यवस्थित काम करत असतं. हे जे काही लोक आहेत मित्रांनो, राजकारणी, इलेक्शन करणारे, किंवा हे काय करतात, नगरसेवकाने फोन केला, घेतलं, घेत नाहीत पोलीस. गृहमंत्री फोन करतो, आमदार खासदार फोन करतात. जबाबदार ते लोक आहेत, प्रतिनिधी आपण निवडून दिलेले लोक जबाबदार आहेत या घटनेमध्ये, कुठल्याही घटनेमध्ये. अरे साधी गाडी पकडली, करतो आमदारला फोन, पोलिसाला सोडावंच लागतं, प्रेशर असतं. त्याच्या घरी फॅमिली आहे, त्याच्या घरी सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, त्याला त्याची नोकरी सेफ ठेवायची असते. मग तो काय करतो, जाऊ दे यार, मोर दे, मला काय करायचं नाही, मी काही गुन्हा नोंदवून घेणार नाही, असे म्हणणारी वृत्ती निर्माण झालेली आहे. सर्वात मोठं ही जबाबदारी, हे प्रशासन जबाबदार नसतात नाही, हे राजकारणी जबाबदार आहेत मित्रांनो. शाळेतल्या घटनेत तेच घडलेलं आहे. म्हणजे घटना नोंदवून घेणं पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. आणि विशेष म्हणजे तिथे सुद्धा एक लेडीज कॉन्स्टेबल आहे, लेडीज चार्जर आहे त्या पोलीस स्टेशनची. आणि गुन्हा नोंदवून घेण्याचं न कारण, खरी सत्य परिस्थिती पाहता पोलिसांची चूक नसताना कुठल्या तरी दबावाखाली त्यांनी गुन्हा नोंदवून घेतलेला नाही. आता समजा एखाद्या दुकानात जातो आपण, त्या दुकानदाराला दुश्मन बी असला, आपण दुकानात गेलो तर माल देणं गरजेचंच आहे ना रे. ते तर प्रशासन आहे, ते जबाबदारीपूर्वक काम करतात, पण त्यांच्यावर दबाव असल्यामुळे या घटनेला दुजोरा भेटला आणि शेवटी पोलिसांनाच रोषाला सामोरे जावं लागलं. म्हणजे निषेधार्थ गोष्टीपासून आपल्याला आगामी काळामध्ये शिक्षक म्हणून, माझ्या शिक्षक भरतीच्या चॅनलवर निषेध करण्याचं एकच कारण आहे, शिक्षक म्हणून आपली सर्वात मोठी जबाबदारी असते की संस्कार घडवणे आणि संस्कार घडवत असताना आपण कुठल्याही जबाबदारीत कमतरता ठेवायची नाही भविष्यामध्ये, लक्षात ठेवा. गल्लीमोळामध्ये शाळा झालेल्या आहेत, शाळेमध्ये कुठल्या सेफ्टी सर्व्हिसेस सुविधा नाहीत, त्याऐवजी जिल्हा परिषदच्या शाळा परवडल्या मित्रांनो. आणि त्या जिल्हा परिषदेवर आपल्याला मोठी क्रांती करायची. कमी शिकवा पण विद्यार्थ्यांना संस्कार काय असतात हे घडवणं फार गरजेचं असणार आहे भविष्यासाठी. आणि ही शाळेमध्ये घडली घटना अतिशय निंदनीय आणि इतकी घाणेरडी प्रकार आहे हा, ह्याला कुठेही थारा भेटला नाही पाहिजे. तात्काळ त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई अशी झाली पाहिजे की न्यायालयानेही थोडासा विचार करून पटकन न्याय देऊन बाजूला केलं पाहिजे आणि कायदे पद्धतीत सुद्धा थोडंसं सुधारणा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. निषेधार्थ हा व्हिडिओ बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि भविष्यामध्ये आपण कमी शिकवा, तुमचे ट्युशन असतील, शाळा असतील, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना संस्कार करा. संस्कार केल्यानंतर विद्यार्थी घडत जातो. एक प्रौढ वयामध्ये आल्यानंतर त्याला एक समज पण येते आणि घटनेचं काय आहे बाबा गांभीर्य पण राहतं. पण आतापासून गरजेचं आहे आपल्याला आपल्या मुलांना कमी शाळा शिकवा पण संस्कार जबरदस्त करा. शिक्षण कमी द्या पण संस्कार जबरदस्त करा. ज्यांचे संस्कार स्ट्रॉंग असतात तो कर्तृत्वान व्हायला कुठलीच अडचणीत येणार नाही. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशा घटना खूप दैनंदिन आणि म्हणजे ह्या डोक्यामध्ये असं वाटतं की जाऊन माझ्या हातात बंदूक द्या आणि त्याची गोळीनेच उडवू असं वाटतं. प्रत्येकालाच वाटतं, प्रत्येक भारतीय नागरिकाला वाटत असतं अशा घटना घडल्यानंतर. आणि त्या घटनेला जबाबदार लोक पण जे काही साखळी बनलेली असते ते पण असतं. त्या आदर्श शाळेचा आदर्श घेण्याऐवजी शाळा प्रशासनाने काबीज करून तिथे एक चांगली सुविधा देणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, कुठं शिकला असं जर प्रश्न भविष्यात त्या विद्यार्थ्यांना विचारलं तर आदर्श स्कूलमध्ये तेव्हा मागे एक प्रकरण झालं होतं, ते प्रकरण झालं तर ना आमच्या शाळेत झालं होतं असं म्हणतील लोक, नाव ठेवतील. म्हणून गरजेचं आहे असा काही प्रकार घडला नाही पाहिजे. धन्यवाद.